स्वागत आहे. विद्यार्थी जॉईन होण्याचा आपण वेट करत आहोत. आज आपण नवीन चॅप्टर चालू करणार आहोत. थोडाच वेळ अगोदर ग्रुपवर एक लिंक आली होती, ज्यामध्ये आपल्याला विसंगत पद ओळखा यावर एक एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती ऑनलाईन गुगल फॉर्मवरती. ती एक्झाम तुम्ही दिला असाल असं मला अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी, ठीक आहे. जे दोन विद्यार्थी आपल्याला कनेक्ट झाले त्या दोन्ही विद्यार्थी आपलं नाव कनेक्ट करायचं, कमेंट करायचं आहे. Yes Priya, okay, welcome Priya. Priya join झालेली आहे. दुसरा एक विद्यार्थी जॉईन झालेला आहे आताच. ठीक आहे, चला तर आपण लगेच लेक्चरला स्टार्ट करणार आहोत. जास्त वेळ आपण वेस्ट घालणार नाही. आपल्या लेक्चरला लगेच सुरुवात होत आहे. प्रिया केंद्रे हे जॉईन झालेले आहेत. त्यानंतर आणखीन मला दुसरं नाव कमेंट आलेलं, समीक्षा सुद्धा जॉईन झालेले आहेत. Welcome समीक्षा. ठीक आहे, दोन विद्यार्थी जॉईन झाले. बाकीच्यांचा आपण वेट जास्त वेळ करणार नाही, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. यूट्यूब आपल्याला जास्त वेळ देत नाही लाईव्ह क्लास घेण्यासाठी. जेवढा वेळ दिलेला आहे त्याचा आपण पुरेपूर वापर करणार आहोत. ठीक आहे, तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येणार आहे. पण प्रश्न सांगण्या अगोदर आपण कोणता चॅप्टर शिकतो हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. तीन विद्यार्थी जॉईन झाले, तिसऱ्या विद्यार्थ्यांना नाव कमेंट करायचं आहे. पहा, आपण जो चॅप्टर शिकत आहोत बुद्धिमत्ताचा चॅप्टर आहे, परंतु या चॅप्टरचं नाव आहे Laybadh Mandani. ठीक आहे, Laybadh Mandani, अक्षरांची किंवा शब्दांची किंवा अंकांची Laybadh Mandani, एक रिदम. ओमकार गुणाले जॉईन झालेले आहेत. ओके, ठीक आहे. अक्षय केंद्रे म्हणजे भरत असं कमेंट आली होती, त्यांनी डिलीट केलेले नंतर भरत, welcome भरत. ओमकार तुमचं पण welcome. ठीक आहे, पहा आता जे आपण पाहत आहोत हा Laybadh Mandani हा चॅप्टर आहे आणि अतिशय महत्त्वाचा, सोपा आणि महत्त्वाचा चॅप्टर आहे. ठीक आहे, तर याचे प्रश्न कसे सोडवायचे अगोदर एक प्रश्न मी सोडून दाखवणार आहे. जरी काही विद्यार्थ्यांना त्याचं उत्तर येत असेल तर त्यांनी स्वतः तो ट्राय करायचा आहे आणि त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करायचं आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा, ठीक आहे, पहिला प्रश्न तुम्हाला दिसणार आहे. ओके, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे आणि आता हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करत असताना आपल्यासोबत तीन विद्यार्थी सध्या आणि हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर जो दिसतोय पण जॉईन झाले आहेत. Okay, welcome Sindhu. पहा, 5 विद्यार्थी जॉईन आहेत आपल्याला. तर हा जो पहिला प्रश्न आहे लयबद्ध मांडणीचा प्रश्न आहे. ठीक आहे, Laybadh Mandani काय आहे? सिंधू आणि पायल दोन्हीही आपल्याला जॉईन झाले आहेत. Okay, welcome. तुमच्या स्क्रीनवरती सुरुवातीला DEF, त्यानंतर एक डॅश दिसतोय, त्यानंतर EF, त्यानंतर पुन्हा 2 डॅश आहेत, पुन्हा FDE, FDE आणि डॅश. ठीक आहे, अशा प्रकारे डॅश डॅश जी काही आपल्याला जागा दिलेली आहे म्हणजे ती रिकामी जागा आहे आणि ती आपल्याला भरायची आहे. पण ती भरत असताना दिलेली जी अक्षरमालिका आहे यांच्यामध्ये एक विशिष्ट रिदम तयार होतो, विशिष्ट लयबद्धता तयार होते. ती लयबद्धता आपल्याला शोधायची आहे. ती शोधत असताना पहा आपल्या स्क्रीनवरती सुरुवातीला DEF लिहिलेला आहे. ओके, दिसते DEF. काय करायचं, सुरुवातीला जी काही दिलेली माहिती आहे आपल्याकडे, जी काही अक्षरमालिका दिली आहे याला आपल्याला थोडंसं मी झूम करून दाखवतो. ठीक आहे, पहा मी झूम केलं, थोडंसं झूम केल्यानंतर काउंट करायची की नेमकं किती डिजिट आहेत त्याच्यामध्ये. चला ठीक आहे, आपण डिजिट काउंट करत आहोत. किरण केंद्रे यांनी म्हणजे सॉरी प्रिया यांचं उत्तर आलं आहे पर्याय क्रमांक बी. ठीक आहे प्रिया, आपण उत्तर चेक करणार आहोत, आणखीन आपण उत्तर पाहिलेलं नाही. पहा DEF dash DEF याला आपण काउंट करू किती. ओमकार गुंडले यांचं पण उत्तर आलं आहे पर्याय क्रमांक बी. ओके ठीक आहे, आपण चेक करू. ठीक आहे, त्यानंतर संतोष माने म्हणजे सिंधू किंवा पायल यांचंही उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक बी. ओके, पहा काउंट करूया DE sorry 1 2 3, हा डॅश पण काउंट करायचा, 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. ठीक आहे, म्हणजे एकूण 15 काय झाले डिजिट झालेले आहेत. आता 15 झाल्यानंतर आपल्याला त्याचे गट करायचे आहेत. असे गट करायचे पहा, आता 15चे गट कसं करणार, एक तर 3 3चे तुम्ही 5 गट करू शकता, म्हणजे 3 5 15 किंवा 5 5चे 3 गट करू शकता. शक्यतो लहान गट तयार करण्याकडे भर देत चला. आपण 3 3चे गट करू. 3 3चे गट केल्यानंतर हा एक तयार होतो DEF झाला. त्यानंतर पुढे हो का हा डॅश EF, त्यानंतर डॅश डॅश F, त्यानंतर DEF आणि त्यानंतर DE dash. आता हे आपण गट तयार केले, 3 3चे गट केले, लक्षात येते आपला, 3 3चे गट केले आहेत. आता गट केल्यानंतर आपल्याला रिकाम्या जागी म्हणजे त्या डॅशच्या जागी काय येणार हे शोधायचं आहे. पहा, तर पहिल्यांदा सुरू तुम्ही ज्यावेळेस पाहता DEF पूर्ण 3 अक्षर आपल्याला भेटले. मग आता दुसऱ्या ठिकाणी पहिला डॅश दिल्यानंतर EF लिहिला, म्हणजे आता दुसरं जे काही दिलेलं आहे आपल्याला हा जो मुद्दा आहे याच्यामध्ये एक डॅश जो आहे या डॅशच्या जागी काय लो D येणार आहे, म्हणजे पहा DEF तयार झाला. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघितला तर 2 डॅश दिले आहेत, त्यामध्ये तिसरं अक्षर आहे आपल्याकडे F, परंतु पहिले 2 नाहीत. मग पहिले 2 अक्षर म्हणजे काय हो, D आणि E असणार आहे, बरोबर, D आणि E असणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढे सगळ्यात शेवटी DE, मग इथं काय असेल हो, F असेल. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं DEF D, मध्येच फोन आला होता, भेटलं काय काय भेटलं, D D E F, D D E.
1.5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, कारण सर्वांना लयबद्ध अक्षरमालिका शोधायची आहे, त्यातला रिदम शोधायचा आहे, काउंटिंग करायची आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना 1.5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. ठीक आहे, वेळ संपलेली आहे. आता आपण पाहू कमेंट. आणखीन कुठलेही कमेंट आलेले नाही या प्रश्नासाठी, तर हा प्रश्न आपण सोडून पाहणार आहोत कशा प्रकारचं उत्तर आपल्याला आणायचं आहे. ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न आहे, नेमकं उत्तर कसं आणायचं तर पाहू. त्यानंतर काकडे यांचं पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, ओंकार मुले यांचं सी आणि काकडे यांचं बी उत्तर आलेलं आहे. आणखीन आपण वेट करतो आहोत, कोणी उत्तर देत आहे का? ठीक आहे, सी किरण केंद्रे, प्रियाचं पण उत्तर सी आलेलं आहे. ओके, ठीक आहे, सी आणि बी हे दोन उत्तर आपल्या समोर आपण कन्फर्म करू आता कोणतं उत्तर येतं. लक्ष द्यायचे आपल्याला. सुरुवातीला मी सांगितलं काय करायचं, सुरुवातीला काउंट करायचं आहे. ठीक आहे, काउंट करण्यासाठी आपण त्याला थोडंसं झूम करून घेऊ, म्हणजे सगळ्याला काउंट. ठीक आहे, काउंट करता दिसतोय तर तुम्हाला डिजिट दिसत करणार तुम्ही. संतोष माने म्हणजे सिंधूचं पण उत्तर पर्याय क्रमांक सी आलेला आहे. पुन्हा आपण चेक करत आहोत. ठीक आहे, पहा तर 18ची आपल्याला गट करायचे, मग कसे करणार आपण 18चे गट? तर 3 संग 18 म्हणजे 3 3चे 6 गट करा किंवा 6 6चे 3 गट करा. आपण म्हटलं जेवढे लहान गट पाडता येईल तेवढं आपल्याला सोपं जाईल. आपण 3 3चे 6 गट करू. ठीक आहे, मग पहिला 3 ZPX हा एक गट झाला, दुसरा पहा डॅश XZ हा एक गट झाला, तिसरा डॅश XP हा एक गट झाला, त्याच्यानंतर चौथा PXZ हा एक गट झाला, त्यानंतर ZX dash हा एक गट आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा PX dash हा एक. ठीक आहे, आता या दोन आपले पूर्ण 6 गट तयार झाले, 1 2 3 4 5 6. ठीक आहे, 6 गट तयार झालेले आहेत. आता या 6 गटामध्ये आपल्याला आन्सर शोधायचा आहे. आता ही एक आड एक अक्षर मालिका आहे, म्हणजे हा गट, त्याच्यानंतर हा गट.
इथे. मग त्याच्यानंतर आता हा जो पाहणार हा गट, हा झाल्यानंतर हा वाला, हा झाल्यानंतर हा वाला. ठीक आहे, मग आपण तशा प्रकारे डिजिट भरायचे. बघा आता हा गट पाहू आपण. ठीक आहे, हा वाला, याच्यामध्ये पहिलं अक्षर काय हो, झेड येणार आहे. पहिलं अक्षर काय येणार आहे, झेड. नंतर dash X P, dash X P. इथं पहा सेकंड आणि थर्ड नंबर आहे, पहिला नंबर आहे झेड, म्हणजे या रिकामध्ये काय येणार आहे, झेड येणार आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर तिथून पुढे गेलात इथे तर बघा झेड एक्स दिसतं इथं, या गटामध्ये पहा झेड एक्स डॅश म्हणजे शेवटचा शब्द काय आहे पहा इथं आपण पूर्ण करण्यासाठी इथं आहे झेड एक्सच्या पुढे काय तो तिसरा शब्द पी, इथं काय येणार आहे, पी येणार आहे. चला या मालिकेतलं एक्स झेड, आता इथे झेड सॉरी एक्स झेड म्हणजे आपल्याला पहिलं अक्षर पाहिजे. इथून जर तुम्ही पुढे गेलात इथे तुम्हाला ती अक्षरमालिका पूर्ण दिसते, पी एक्स झेड म्हणजे पहिलं अक्षर काय हो, पी आहे, म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे इथं पी येणार आहे, राईट. ठीक आहे, पी एक्स झेड पूर्ण झाली. त्यानंतर शेवटी पी एक्स, शेवटी काय येणार आहे हो, आता इथं पी एक्स, मग शेवटच्या डॅशमध्ये काय झेड येईल. बघा किती डॅश होते, 1 2 3 4, पूर्ण 4 डॅशचे आपला पी झेड पी झेड. हे पर्याय क्रमांक कितीला आहे हो, पी झेड पी झेड. चला पर्याय क्रमांक किती आहे, पी झेड पी झेड. इथे पर्याय क्रमांक दिसत नाही आपल्याला, लगेच दिसेल पी झेड पी झेड. हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी साठी आहे आणि ज्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर दिलेलं आहे त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. अभिनंदन संतो म्हणजे प्रिया सॉरी सिंधू, त्यानंतर अक्षय केंद्रे म्हणजे भरत, त्यानंतर त्या आणि ओंकार रुणाले, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे, तुमचं अभिनंदन. आता पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा. आता डिजिटचे पण काय क्वेश्चन्स पडतात आणि तुमची वेळ सुरू होते आता. वेट वेट वेट, तुमची वेळ सुरू होते आता. हां, वेळ सुरू झालेली आहे. आन्सर शोधायचा आहे आणि मला सांगायचं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं ते उत्तर आपल्याला काढायचं आहे आणि कमेंट करायचं. पुन्हा आपल्याला ग्रुप करायचे, तर ग्रुप कसे करायचे तर मोजा, काउंटिंग करा. मी काउंटिंग करून देतो तुम्हाला तोपर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. चला 16 आहेत, एक टोटल 16 आहेत. तर काय करणार तुम्ही, कितीचे गट करणार पहा. 8 दुनी 16 म्हणजे 2 2चे 8 गट करा किंवा 8 8चे 2 करा. ठीक आहे, दोन्हीपैकी कोणतंही करू शकता तुम्ही. सॉरी, 8 8चे 2 नाही, 2 2चे तुम्ही 8 गट करू शकता किंवा 4 चौक 16, 4 4चे 4 गट करू शकता. अक्षय केंद्रे म्हणजे भरत, भरत यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, आपण वेट करू. मी लगेच उत्तर सांगणार नाही तुम्हाला, कारण बाकीच्या विद्यार्थ्यांना पण पाहावं लागेल की तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे? अतिशय कमी वेळेमध्ये भरत यांचं उत्तर आलेलं आहे. वेळ तुमची संपलेली आहे. त्यानंतर सॉरी अक्षय केंद्रे हां यांचं पुन्हा उत्तर डी हे आलेलं आहे, परत कमेंट केलेलं आहे त्यांनी. तर वेळ संपलेली आहे आणि आपण आता पाहणार आहोत की नेमकं याचं उत्तर काय आहे. ठीक आहे, आता याचं उत्तर पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पहा, पुन्हा याचे गट करावे लागेल. कितीचे गट केला तुम्ही, तुम्ही कितीचे गट करू शकता तुमच्या मनावर. एकतर तुम्ही 4-4चे गट करा किंवा तुम्ही 2-2चे गट करा. ठीक आहे, तुम्ही काय केलात मला माहिती नाही कितीचे गट केलात ते. भरत अक्षय केंद्रे सॉरी, ठीक आहे, मी त्यांना थोडंसं विचारत आहे प्रश्न, तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा की तुम्ही गट कितीचे केलात, 2-2चे गट केलात का 4-4चे गट केलात का गट केलाच नाहीत. कधी कधी असे उत्तर येऊन जातं गट न करताही. अक्षय केंद्रे म्हणजे भरत यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही कितीचे गट केलेले आहात, म्हणजे तो प्रकार सोडून मी दुसऱ्या पद्धतीचं समजून सांगेन. प्रिया यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. ठीक आहे प्रिया, तुम्ही कितीचे गट केलात? 2चे गट केलात. ठीक आहे, अक्षय केंद्रे 4चे गट, व्हेरी गुड. ठीक आहे, अक्षय केंद्रे म्हणजे भरत यांचं उत्तर आहे 4चे गट, दोघांनी 4-4चे गट केले आहेत, व्हेरी गुड. 4-4चे गट केल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने उत्तर येऊन जाईल तुम्हाला. 4-4चे सुद्धा गट करता येतात तुम्हाला, 2-2चे सुद्धा गट करता येतात. ठीक आहे, यांनी 4चे गट करून उत्तर काढलेलं आहे, मी 2चे गट करून उत्तर काढून दाखवतो तुम्हाला, दोन्ही पद्धतीने तुम्हाला उत्तर येऊन जाईल. ठीक आहे, हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. मग याचे 2-2चे गट करायचे आपल्याला, चला 2-2चे गट करून घेऊ. 2-2चे गट करत असताना सुरुवातीला काय आहे पहा, इथे हा डॅश 1, ठीक आहे, डॅश 1, त्याच्यानंतर 0 1 हा एक गट, त्यानंतर डॅश 1, पुन्हा 0 1, त्यानंतर 1 डॅश, राईट, त्यानंतर पुन्हा डॅश 1, पुन्हा 1 असा एक गट तयार होतो आणि त्याच्यानंतर काय तयार होतो, 0 1 असा गट तयार होतो. ठीक आहे, आता तुमची एक गोष्ट लक्षात येत आहे का पहा, तुम्हाला हे पहिले 2 सोडल्यानंतर 0 1चा गट आहे, त्यानंतर पुढचे 2 सोडल्यानंतर पुन्हा 0 1चा गट आहे, पुढचे 2 सोडल्यानंतर पुन्हा आणखीन एक गट तसाच आहे आणि पुढचा एक गट केल्यानंतर आणखीन एक गट तसा आहे. म्हणजे काय लक्षात येते की एक गट असा आहे ज्याच्यामध्ये 0 1 0 1 0 1 आहे. म्हणजे व्यवस्थित पहा तुम्ही, दुसरा जो गट आहे त्याच्यामध्ये कुठे या ठिकाणी बघा, या ठिकाणी दिले आपल्याला कोणता हा दिला ब्लँक, इथे काय येईल हो, दुसरा गट आहे म्हणजे इथे आहे हा, ओके ठीक आहे. त्याच्यानंतर गटाकडे जाऊ, पहिला गट म्हणजे डॅश 1, डॅश 1च्या ठिकाणी काय असणार आहे हे शोधायचे आपल्याला. हे शोधण्यासाठी अगोदर आपल्याला गट बघायला लागतील, कोणता कोणता गट आहे पहा, हा का हा गट इथे आहे. ठीक आहे, हाच गट कुठे गेलेला आहे पुढे समोर तुम्हाला का इथे दिसतोय, आणि हा कुठे गेला आहे का इथे गेला, इथे तुम्हाला मिळून जातो पूर्ण गट. म्हणजे हे 2 2 म्हणजे 1 1चा गट आहे, म्हणजे 11 असणार आहे. म्हणजे पहिल्या डॅशच्या ठिकाणी 1 येईल म्हणजे 11, त्यानंतर 0 1, त्यानंतर पुन्हा 11, त्यानंतर 0 1, त्याच्यानंतर पुन्हा 11, म्हणजे इथं काही 1 येईल आणि पुन्हा 0 1. म्हणजे काय लक्षात आलं, 11 0 1 11 0 1 11 0 1 अशी एक सिक्वेन्स, असं एक Laybadh Mandani तयार होते आणि त्यामुळे आपलं उत्तर काय येतं 1 1 1 0. आता हे पर्याय क्रमांक कितीला उत्तर आहे आपण बघू आता. 1 1 1 0 असं तो आपलं उत्तर आलेलं होतं आणि 1 1 1 0 हे आहे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आणि त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. अभिनंदन तुमचं. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा. ओके, तुमची वेळ सुरू होते आता. काही वेळा खाली आपली एक एक्झामची लिंक मी ग्रुपवरती टाकलेली होती. एक्झाम आहोत याच लेक्चरमध्ये 3 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, त्या विद्यार्थ्यांची नावं व मार्क्स हे सुद्धा मी सांगणार आहे. उत्तर आलेलं आहे पहा. वेट, मी रिझल्ट पाहत होतो त्यामुळे मी उत्तर पाहिले नाहीत कुणाचे. ठीक आहे, ओमकार गुणाले 3चा गट केलेला आहे. मला उत्तर आलं 3चा गट करून. किरण केंद्रे यांनी उत्तर पाठवलं, प्रिया यांचं उत्तर पाठवलं 3. अक्षय केंद्रे JNQ 4 number उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं आहे अक्षय केंद्रे यांचं. ठीक आहे, म्हणजे भरत यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रिया यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
शुभम काकडे यांनी 3चा गट केलेला आहे, म्हणजे 101, 110. बाळांनो 3चे गट केल्यानंतर त्याचं उत्तर येणार नाहीये. ठीक आहे, तुम्ही कोणत्या प्रश्नाचं सांगताय? प्रश्न क्रमांक 4चं सांगताय. किरण केंद्रे यांनी सुद्धा गट 3 असं उत्तर दिलेलं आहे. तुम्ही गट 3 म्हणजे कोणत्या प्रश्नाचं सांगताय मला तुमच्या कमेंट्स ओळखू येणार नाहीत असं. ओंकार गुणारी क्वेश्चन नंबर 4चं डी आहे, क्वेश्चन नंबर 4चं डी उत्तर. ठीक आहे ओंकार, आपण उत्तर पाहणार आहोत तुमचं, वेट करा. ठीक आहे, ओंकार गुणाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आणि भरत यांचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 4. आता हे उत्तर आपण बरोबर आहे का नाही ते पाहणार आहोत. तर पहा, आपल्या स्क्रीनवरती जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन मी सोडून दाखवत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आलं नाही त्यांच्यासाठी सोडून दाखवत आहे, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. आता ओंकार गुणाले आणि केंद्रे यांचं उत्तर कितपत बरोबर आहे आपण इथे चेक करणार आहोत लगेच. ठीक आहे, आता तुम्हाला जे ग्रुप दिले त्यांचं जर तुम्ही म्हणजे जी सिक्वेन्स दिलेली आहे त्याचे जर ग्रुप करायचं म्हटलं तर काउंटिंग करा. चला काउंटिंग करण्यासाठी मी थोडंसं झूम करत आहे जेणेकरून आपल्याला प्रश्न व्यवस्थित लक्षात आला पाहिजे सर्वांच्या. ठीक आहे, मी थोडं झूम करून दाखवते तुम्हाला हा प्रश्न. ओके, झूम झालेला आहे. GHH म्हणजे काउंटिंग करू आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 11 12 13 14 15. ठीक आहे, 3 3चे गट करावं लागेल इथं, कदाचित तुमचं तेच याचंच उत्तर असणार आहे. 3 3चे गट, व्हेरी गुड. ठीक आहे, 3 3चे गट तुम्ही केलात. मग 3 3चे गट असताना पहिला गट आहे GHH, दुसरा गट आहे डॅश KK, तिसरा गट आहे MN dash, चौथा गट आहे PQ dash आणि पाचवा गट आहे STT. ठीक आहे, चला याच्यामध्ये कुठेच तुम्हाला सारखेपणा दिसून येणार नाही, परंतु या प्रश्नाला सोडवायचं कसं तर एक सिक्वेन्स कसं आहे पहा, लक्ष द्या. जीच्या नंतर एच येते ABCD मध्ये. पहा, पहिलं अक्षर घेतलं जी आणि त्यानंतर पुढे जे अक्षर आहे ते दोन वेळेस घेतलं HH. त्यानंतर आता मला सांगायचं के के हे दिलेलं आहे म्हणजे हे दुसरं अक्षर आहे, त्याच्या अगोदरचं अक्षर कोणतं असणार? जे, म्हणजे जे के के असं येतं, म्हणजे या डॅशच्या जागी डी ठिकाणी काय येईल? जे येणार आहे. त्यानंतर पुढे यम एन म्हणजे पहिला अक्षर यम घेतला, आता पुढे दोन वेळेस काय येणार आहे? एमच्या नंतर कोण येतं? एन, म्हणजे पुन्हा यम एन एन, म्हणजे या डॅशच्या ठिकाणी काय येईल? एन येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं आहे पी, पीच्या नंतर क्यू हे अक्षर येतं, म्हणजे क्यू दोन वेळेस येणार, म्हणजे पी क्यू क्यू असं होईल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय भेटलं हो? पहा जे एन क्यू. आता जे एन क्यू हे कितव्या ऑप्शनमध्ये आहे याला पाहायचं आहे आणि काही जणांनी उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. जे एन क्यू हे पर्याय क्रमांक डी आहे आणि उत्तर अगदी पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अभिनंदन ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय डी उत्तर दिलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. आता पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5 दिसतोय सर्वांना स्क्रीनवरती. मी आधी झूम पोझिशनमध्ये ठेवतो थोडासा, जेणेकरून तुम्हाला थोडा व्यवस्थित दिसेल ते. ठीक आहे, ओके, चला मी क्वेश्चन सेट केलेला आहे आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता. ठीक आहे, ओके, धन्यवाद. 4च्या 4 विद्यार्थ्यांनी लाईक केलेला आहे, त्याबद्दल Rk Coaching Classes तुमचा आभारी आहे. पुढचा प्रश्न सुरू झालेला आहे तुमच्याकडे. चला, पूर्ण 30 सेकंद संपत आलेले आहेत, पुन्हा 60 सेकंद आहेत तुमच्याकडे. 60 सेकंदामध्ये पुढच्या तुम्हाला उत्तर काढायचं आहे. ओमकार गुणाल यांचं उत्तर आलं आहे पाचव्याचं सी असं उत्तर त्यांनी कमेंट केलेलं आहे. ठीक आहे, आपण वेट करू, बाकीच्यांच्या उत्तरांचा वेट करत आहोत. ओमकार गुणाले, ठीक आहे. संतोष माने म्हणजे सिंधू आणि पायल यांचे उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी. वेळ आपली संपलेली आहे. ठीक आहे, आपण आता चेक करू की तुमचं उत्तर किती बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, चला, काही विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट केलेलं आहे, पर्याय क्रमांक सी हे उत्तर कमेंट केलेलं आहे, ते उत्तर आपण चेक करत आहोत. गट, तर इथे गट कितीचे केलेले आहेत पहा. तर इथे गट आलेले आहेत तुम्हाला 4 4चे गट. ठीक आहे, 4 4चे गट आपण करणार आहोत. मी झूम करून दाखवतो प्रश्न, नवीन विद्यार्थ्यांना तो प्रश्न समजून जाईल. ठीक आहे, ओके, ठीक आहे, झूम करून दाखवल्यानंतर Wait wait wait, okay, हां, this is our question. तर या क्वेश्चनला आपण झूम केलेला आहे आणि झूम केल्यानंतर आता आपण प्रश्न सोडवायचा आहे. चार चारचे गट असं मी म्हटलो, ठीक आहे. मी काउंटिंग केलं नाही, प्रत्येक वेळेस मी काउंटिंग करणार नाही, तुम्ही काउंटिंग करू शकता. चार चारचे गट करा. बघा, सी सी डॅश सी हा एक गट झाला. त्यानंतर पहा ए सी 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 हा एक गट झाला. त्यानंतर ए डॅश सी सी हा एक गट आहे. त्यानंतर ए डॅश ए सी हा एक गट आहे. त्यानंतर ए डॅश ए ए हा एक गट आहे. ठीक, दिसत आहेत मी गट पाडलेले आहेत आणि या गटामध्ये आता आपल्याला उत्तर शोधायचं आहे. पहा, सुरुवातीला सी सी डॅश सी असं दिलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर समजा तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर पाहिजे तर तुम्ही दुसऱ्या गटामध्ये शोधू शकता. दुसऱ्या गटामध्ये व्यवस्थित पहा, तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर काय हो, हे 1, हे 2, हे 3, तिसऱ्या क्रमांकाचं सी अक्षर आहे. म्हणजे पहिल्या ठिकाणी जे तिसरं रिकामी जागा आहे त्या ठिकाणी आपण सी उत्तर येणार आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढे व्यवस्थित पाहिलं तर पहिलं अक्षर ए झालेलं आहे आणि त्यानंतर सी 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 कंटिन्यू आहे. ठीक आहे, म्हणजे पहिल्या अक्षरात बदल होते, पहिल्या अक्षरात बदल झाला. तर दुसऱ्या ठिकाणी व्यवस्थित पाहता, दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे, ए, त्यानंतर इथं मध्ये डॅश सी सी, सी येईल का काय येईल हा प्रश्न आहे. ठीक आहे, आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तिथं सी येणार आहे का काय येणार आहे. मुळामध्ये पहिल्या स्वरूप पहिलं अक्षर बदललं तर दुसऱ्या स्वरूप दुसरं अक्षर बदलणार आहे, हे थोडा वेगळा प्रकार आहे. म्हणजे दुसरं अक्षर सुद्धा ए होणार आहे. ठीक आहे, जसं बघा इथं सुरुवातीला सी